डॉक्टर Gauri Palve Garje यांनी स्वतःचं जीवन संपवलं. आता या बाबतीमध्ये सगळ्याच्या सगळ्या माध्यमातून माहिती आलेली आहे, बातमी आलेली आहे, स्टोरी आलेली आहे आणि या सगळ्यामधून आपल्याला फार मोठा धडा मिळतो. तर आपण सुरुवातीला थोडक्यामध्ये ही घटना पाहूया आणि त्याच्यानंतर मग त्यावरती सविस्तर बोलूया. तर अहिल्यानगर जिल्हा आहे, त्या ठिकाणचं पाथर्डी तालुका आहे, त्या भागामध्ये राहणारे Anant Garje हे जे तरुण आहेत, तर ते तरुण पेशानं केमी मेकॅनिकल इंजिनियर आहेत आणि त्यांनी मुख्यमंत्री फेलोशिप अंतर्गत अंबेजोगाई या ठिकाणी काम केलेलं आहे आणि तालुक्यातल्या भागाची त्यांना सखोल माहिती त्यांनी मिळवली त्या भागातली आणि पंकजाताई मुंडे यांच्याबरोबर ती त्यांनी काम करण्याची इच्छा व्यक्त केली आणि दोन हजार बावीस पासून ते पाठीमागच्या चार वर्षापासून त्यांच्याबरोबर ती स्वीय सहाय्यक म्हणून कार्यरत आहेत, काम करतायत. आता पाठीमागची निवडणूक जेव्हा होती विधानसभेची दोन हजार चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसची, त्यावेळेस आम भाजपचे आमदार सुरेश धस यांनी पंकजाताई मुंडे आणि त्यांचे स्वीय सहाय्यक Anant Garje आणि संकेत सानप यांच्यावरती आरोप केले होते. आरोप असे होते की यांनी आपल्या पराभवासाठी म्हणजे त्यांच्याच पक्षातील व्यक्तीच्या पराभवासाठी षडयंत्र रचलेलं होतं आणि विरोधामध्ये काम केलेलं होतं. आता ह्यात बाकीच्या गोष्टी राजकारण वगैरे ते आपण बाजूला ठेवूया, पण ह्याच्यातनं एक गोष्ट लक्षात येते की Anant Garje ही व्यक्ती किती मातब्बर व्यक्ती आहे. म्हणजे एक आमदार म्हणजे आत्ता जे निवडून आलेले आमदार आहेत ते आमदार हे त्याच्यावरती म्हणजे माझा विरोधात काम केलं किंवा पाडण्याचा प्रयत्न केला याच्यासाठी आरोप करतात. म्हणजे तुम्ही विचार करा की समोरची व्यक्ती किती मातब्बर असेल. तर यांचं म्हणजे अशा पद्धतीचे Anant Garje, तर यांचं लग्न गौरी पालवे यांच्याबरोबर ते झालेलं आहे. आता गौरी कोण? तर गौरी यांनी बीडच्या आदित्य दंत महाविद्यालयामधून बी डी एस केलेलं होतं. त्यानंतर त्यांनी सेंट जॉर्जेस रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी डेंटल असिस्टंट आणि नंतर सायन या ठिकाणी लोकमान्य टिळक रुग्णालयामध्ये डेंटल सर्जन म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि सध्या त्या के ई एम रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी कामाला होत्या, नोकरीला होत्या. तर अशा पद्धतीच्या गौरी आणि अशा पद्धतीचे अनंत, तर दोघंही मूळचे राहणारे पाथर्डी तालुक्यातले आहेत आणि मुलगा श्रीमंत आहे, पैसेवाला आहे, शिकलेला आहे आणि मुलगी सुद्धा तोडीस तोड आहे. तर अशा पद्धतीनं मग यांचं लग्न जुळलं गेलं, जमवण्यात आलं, लग्न ठरलं. भव्य मंडप, भव्य सजावट, अत्यंत राजेशाही थाट अशा पद्धतीनं सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला बीड या ठिकाणी यांचं लग्न झालेलं होतं. आता या लग्नाला पंकजाताई मुंडे, त्यांच्या मातोश्री, त्यांच्या म्हणजे भगिनी खासदार प्रीतमताई मुंडे ही सगळी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती.
आणि इतरही राजकीय क्षेत्रातील वगैरे मंडळी, मान्यवर मंडळी तिथं उपस्थित होते. आणि या लग्नाला त्या मुलीच्या घरच्यांनी साधारण पन्नास ते साठ लाख रुपये खर्च केले होते, अशा पद्धतीची माहिती समोर येते. म्हणजे अत्यंत राजेशाही पद्धतीने हा सगळा सोहळा संपन्न झालेला होता. आता लग्न झालं, लग्न झाल्यानंतर पती पत्नी जे आहे ते वरळी या ठिकाणचं नवीन बी डी डी वसाहत आहे त्या ठिकाणी ते राहत होते. नवीन संसार चाललेला होता, सगळं काही सुरळीत सुरू आहे असं वाटत होतं. पण गौरी यांनी बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी संध्याकाळच्या सुमारास स्वतःचं आयुष्य संपवलेलं होतं. आता या दिवशी शनिवार होता आणि त्या नेहमीप्रमाणे ड्युटीवरून आलेल्या होत्या आणि दुपारी त्यांच्या सहकाऱ्यांच्या समवेत लग्नातील एका कार्यक्रमासाठी त्या गेल्या होत्या आणि त्या ठिकाणी त्यांनी नृत्याची प्रॅक्टिस वगैरे पण केली होती आणि नंतर त्या घरी आल्या आणि नंतर ही घटना समोर आली होती. आता गौरी यांनी जीव दिला. यानंतर काही मिनिटातच अनंत गर्जे जे आहेत ते त्यांच्याबरोबर, म्हणजे ज्यावेळेस त्यांनी आत्महत्या केली, स्वतःला संपवलं, त्याच्या अगोदर काही मिनिटापूर्वीच पतीबरोबर ते वाद झाला होता आणि नंतर अनंत गर्जे हे घराच्या बाहेर पडले होते आणि त्यांची गाडी कोस्टल रोड जो आहे तर त्या भागामध्ये असताना ते वारंवार पत्नीला फोन करत होते, पण फोन काय उचलला जात नव्हता आणि त्यामुळे मग त्यांना मनात संशय आला आणि मग ते गाडी त्यांनी पुन्हा घराकडे वळवली आणि ते घरी पोहोचले, पण घरी पत्नी काही दरवाजा उघडत नव्हती. त्यानंतर मग अनंत जे आहेत ते एकतीसाव्या मजल्यावरून तिसाव्या मजल्यामध्ये आले, त्याच्यानंतर खिडकीतनं वगैरे शिरले आणि आतमध्ये बघितलं तर त्या पत्नीनं गळफास घेतलेला होता. त्यानंतर मग त्यांनी तात्काळ नायर रुग्णालयामध्ये त्यांनी त्यांना घेऊन गेले आणि त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं, अशी माहिती एका बाजूला समोर येते. दुसऱ्या बाजूला गौरी यांनी अखेरच्या वेळेस आपल्या पतीला फोन केलेला होता आणि पतीला सांगितलं होतं की मी आत्महत्या करते आहे. आणि त्याच्यानंतर मग ते जे पती जे आहेत ते पंकजाताई मुंडे यांच्या एका दौऱ्याच्या साठी तिकडे गेलेले होते आणि मग हे जेव्हा पतीला कळलं पत्नी असं असं करते, त्यानंतर मग पती ते सगळं बाजूला सोडून घरी निघून आले आणि त्यावेळेस पाहिलं तर त्या पत्नीनं आत्महत्या केलेली होती. मग ते दवाखान्यात वगैरे नेले वगैरे हे सगळं सांगितलं. आता एका बाजूला असं सांगितलं तर दुसऱ्या बाजूला असं सांगितलं जातं आणि अशी पण माहिती समोर येते की यांनी त्यांच्या सासरेबुवांना फोन केला होता की तुमची मुलगी स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न करते आहे आणि त्याच्यानंतर मग परत त्यांनी फोन सासूबाईंना फोन केला किंवा त्या घरच्यांना फोन केला की तिनं स्वतःला संपवलेलं आहे वगैरे अशा पद्धतीनं. आणि नंतर ज्यावेळेस त्या घरच्यांनी यांना फोन करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यांनी काही उचललेला नव्हता. तर अशा पद्धतीनं वेगवेगळी माहिती समोर येते. आता या सगळ्या प्रकरणामध्ये वरळी पोलिसांनी मग कारवाई केलेली आहे आणि पती अनंत गर्जे, त्यानंतर त्यांचे बंधू आणि यांचे दीर अजय गर्जे, त्यानंतर ननंद शीतल गर्जे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. आणि अनंत गर्जे यांनी रात्री एक वाजता, म्हणजे नंतर आता हे गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांना रात्री एक वाजता अटक करण्यात आली आणि त्यांच्यावरती कलम एकशे आठ, पंच्याऐंशी तीनशे बावन्न आणि पस्तीस ऑब्लिक बारा तर या अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये मग त्रास देणं, अपमान करणं किंवा स्वतःचा जीव घेण्यासाठी प्रवृत्त करणं अशा पद्धतीच्या गोष्टी सामील आहेत. आता या प्रकरणामध्ये पंकजाताई मुंडे यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यांनी अधिकृत प्रेस नोट जाहीर केली आहे आणि याच्यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. कारण पाठीमागं काही प्रकरणं समोर आली, परळीमधली काही गोष्टी समोर आल्या होत्या, त्यामुळे आता पंकजाताई मुंडे यांनी अधिकृतपणे या सगळ्या गोष्टी प्रेस नोट वगैरे जारी करून त्यांच्या त्यांच्या त्यांचं काय मत आहे किंवा त्यांचा काय अनुभव आहे ते त्यात मांडलेला आहे. तर बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला संध्याकाळच्या वेळेस त्यांचे पी ए Anant Garje यांनी दुसऱ्या पी एच्या फोनवरती फोन केला होता आणि अनंत खूप रडत होता आणि पत्नीनं आत्महत्या केल्याचं सांगत होता, आक्रोश करत होता. आणि ज्यावेळेस ही गोष्ट पंकजाताई यांना कळते त्यावेळेस त्यांनाही मोठा धक्का होता किंवा अशा पद्धतीनं, कारण त्या त्या लग्नाला होत्या आणि सात आठ महिन्यापूर्वी तर ते लग्न झालेलं होतं. आणि त्यावेळेस मग पोलिसांना त्यांनी सूचना केली की या ह्या सगळ्यामध्ये कोणत्या कारवाईमध्ये कसूर राहता कामा नये आणि योग्य तो तपास झाला पाहिजे आणि योग्य पद्धतीनं हे हाताळलं पाहिजे. आणि त्यानंतर त्यांचं बोलणं जे आहे ते गौरी यांच्या आईवडिलांशी पण झालेलं होतं आणि त्यांचं दुःखसुद्धा यांनी ते जाणून घेतलेलं होतं. तर मनाला चटका लावणारी किंवा मन सुन्न करणारी अशा पद्धतीची घटना आहे आणि प्रत्येकाचं वैयक्तिक जीवन हे अनाकलनीय वगैरे असतं अशा पद्धतीनं त्यांनी ते त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्या मलाही अत्यंत अस्वस्थ वाटतंय अशी सुद्धा प्रतिक्रिया त्यांनी दिलेली होती. आता एका बाजूला एका म्हणजे एका राजकीय नेत्याचे पी ए आणि त्यांची पत्नी त्यांच्यामधला वाद आणि त्याच्यामुळे त्यांनी स्वतःचं जीवन संपवलंय, त्याच्यामुळे हे प्रकरण जे आहे ते मीडियामध्ये प्रचंड गाजायला लागलेलं आहे, मीडिया ट्रायल सुरू झालेली आहे. आता ही घटना का घडली होती तर याच्या पाठीमागचा विषय वादाचा होता, म्हणजे अशी माहिती समोर येते. आता याच्यात कदाचित अजूनही काही नवीन वेगळी माहिती भविष्यकाळात समोर येऊ शकते. गौरी यांना अनंत यांच्या मोबाईलमध्ये काही चॅटिंग सापडले होते आणि त्यावरून अनंत यांचे बाहेरच्या कुठल्या तरी व्यक्तीबरोबर ते अनैतिक संबंध आहेत असं त्यांना समजलेलं होतं आणि अशा पद्धतीचा दावा गौरी यांच्या मामांनी केलेला होता. आणि आता हे पत्नीला कळतं, त्यानंतरही पत्नी आपल्या पतीला माफ करते आणि त्याच्याबरोबर ती संसार करते, पण तरी सुद्धा तो जो पती आहे तो सुधरत नाही आणि तो दुसऱ्या महिलेबरोबरचे त्याचे संबंध तसेच ठेवतो आणि तो पत्नीचा छळ करायला सुरुवात करतो, अशा पद्धतीचा आरोप त्या मामांनी केलेला आहे. आणि आता या प्रकरणामध्ये सामाजिक कार्यकर्ते Anjali Damania यांनी काही धक्कादायक बाबी समोर आणलेल्या आहेत. तर गर्जे Gauri Garje ज्या आहेत त्या बीडीडी चाळीमध्ये राहत होत्या आणि त्यावेळेस त्यांना मोठ्या चेंबरमध्ये शिफ्ट व्हायचं होतं आणि त्या शिफ्टिंगसाठी म्हणजे ते शिफ्टिंग वगैरे चाललं होतं त्याच्यासाठी त्यांनी काही पेपर मिळाले होते हे सगळं करताना. तर त्यावेळेस किरण इंगळे नावाची कोणीतरी एक महिला आहे आणि तिचा गर्भपात करण्यासाठी तिला रुग्णालयामध्ये नेण्यात आलं होतं. त्यावेळेस त्या रुग्णालयातल्या पेपरवरती नवऱ्याचं नाव म्हणून Anant Garje असं लिहिलेलं होतं.
आणि हे ज्यावेळेस त्या पत्नीला कळतं त्यावेळेस मात्र मग वाद वाढत जातात. आणि त्यानंतर मग हिनं तिच्या आईवडिलांना आणि बाकीच्यांना पण सांगितलेलं होतं आणि हे सगळ्यांना गोष्ट कळलेली होती. आता याचा अर्थ असा होतो की या व्यक्तीचं अगोदरच अफेअर होतं किंवा लग्न झालेलं होतं किंवा अगदी अशा पद्धतीनं गर्भपात करण्यापर्यंत प्रकरण गेलेलं होतं. पण कदाचित ते प्रकरण अंधारामध्ये ठेवून हे लग्न झालेलं किंवा काय आता बाकीच्या गोष्टी समोर येतील. पण ज्यावेळेस हे समोर आलं त्यानंतर मग त्या पतीनं पत्नीला मारहाण करणं, तिला छळ करणं, तिच्या अंग म्हणजे असं तिच्या मैत्रिणी वगैरे त्यांच्या सांगतायत. आणि हा वाद जो आहे तो वाढत गेला. त्यानंतर अनंत गर्जेने पण सांगितलं की जर तू असं केलं तर मी स्वतः स्वतःला संपवून घेईल आणि मग तुला त्याच्यात अडकेल वगैरे, असं सगळं ते एक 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 विषय समोर येत होता. आता घरच्यांनी यांना समजावण्याचा प्रयत्न केला होता, पण तरी सुद्धा काही हे समजले नाहीत आणि नंतर शेवटी मात्र ही अघटित घटना घडलेली होती. आता या घटनेमध्ये सुद्धा त्या मुलीच्या आईवडिलांनी घातपाताची शक्यता व्यक्त केलेली, कारण आमची मुलगी स्ट्रॉंग आहे, एवढी शिकलेली आहे आणि त्यामुळे ती स्वतःचं जीवन संपवू शकत नाही, तर याच्यामध्ये या लोकांचा हात असावा असा संशय त्यांनी व्यक्त केलाय. अर्थात दोन्ही बाजूने आता तपास चाललेला आहे. आणि आता दुसऱ्या बाजूला चोवीस नोव्हेंबरला गौरी पालवे यांच्यावरती अहिल्यानगर या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले होते. आता त्या त्या ठिकाणी पण वाद झाला होता की ते अंत्यसंस्कार कुठे करायचे, काय करायचे, याच्यावरूनही काही विषय झालेला होता. पण आता अखेर शेवटी त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आलेले होते. आणि या सगळ्यांमध्ये आता आई आणि वडिलांची त्या अवस्था अत्यंत बिकट झालेली होती, कारण जे एकूण त्यांची जी लाडाची मुलगी होती, कन्या होती, ती हे जग सोडून गेली होती. आणि वडिलांनी रडत रडत त्या अंत्यविधीच्या ठिकाणी जे वाक्य उच्चारलं ते फार महत्त्वाचं होतं की मुलींचं लग्न करताना भपकेपणावरती जाऊ नका, श्रीमंतांच्या नादी लागू नका, तुम्हाला जर मुली असतील तर त्या गरिबाला द्या, असं अंत्यसंस्काराच्या वेळी वडिलां बोलत होते. वडिलांनी त्या भावना व्यक्त केल्या होत्या. आता या सगळ्या घटनेचा मतितार्थ काय, कारण आता याच्यामध्ये अनेक आता काही गोष्टी येतील, आता मीडिया ह्याच्यामध्ये उतरलेला आहे, त्याच्यामुळे काही इकडल्या काही तिकडल्या गोष्टी काय आहेत नाहीत त्या गोष्टी पण आता मीडिया काहीतरी खोदून काढणार आणि त्यांना ते ट्रेंडिंगला आणण्याचा प्रयत्न करणार, कारण त्यांना टी आर पी वाढवायचा आहे. त्याच्यामुळे मग ह्याच्यामध्ये आता काही गोष्टी येतील. पण या सगळ्यांचा मतितार्थ एवढाच होतो की या घटनेचा परिणाम काय होईल किंवा त्याला दोष कोणाचा असेल, कोणाला शिक्षा होईल, किती शिक्षा होईल, कधी शिक्षा होईल, काय होईल, काय कुठं काय, तर जे व्हायचं ते होईल, काय होईल ते सांगता येत नाही. पण एक निष्पाप जीव, एक मुलगी आपल्या आई वडिलांना सोडून गेली, कायमचं सोडून गेली, परत कधीही न येण्यासाठी. म्हणजे बाकीच्या गोष्टी आहेत त्या पुढे मागे झाल्या असत्या, पण एकदा का जीव गेला की तो परत येत नाही. ह्या सगळ्यात ही महत्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, आजकाल लग्न करताना म्हणजे आता आपण सगळेच जण ह्या गोष्टी पाहतो की पैसा पाहिला जातो, समोरचा माणूस किती पैसा कमवतो, त्याच्याकडे किती पैसा आहे, पहिलं पैसा पाहिला जातो, त्याची श्रीमंती पाहिली जाते, त्याची जमीन, त्याचं घरदार, त्याची जर सरकारी नोकरी असेल तर मग काही विषयच नाही. आणि हे सगळं पाहिलं जातं. अर्थात पाहावं काही हरकत नाही, पण हे पाहत असताना त्यांचा समोरच्यांचा मोठेपणा, त्यांचा भपकेपणा, आणि मुळामध्ये लक्षात घ्या, लोक हे पाहतात ना म्हणून समोरची लोक तेच दाखवतात. बघा तुम्हाला काय पाहिजे, नोकरी पाहिजे, बघा हे नोकरी आहे. तुम्हाला काय पाहिजे, मोठं घर पाहिजे, बघा हे घर आहे. तुम्हाला काय पाहिजे, जमीन पाहिजे, बघा ही एवढी आमची जमीन आहे. भले असो नसो, बघा इथून तिथपर्यंत, त्या ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत आमचीच आमची जागा, अशा पद्धतीनं सांगितलं जातं. नोकरीसाठी पण लग्नाच्या आधी चार महिने नोकरीला लागला जातो, त्याच्यानंतर भरमसाठ पगार दाखवला जातो, त्याच्यानंतर ह्या गोष्टी का तर लोकांना तेच पाहिजे ना. तुम्हाला वास्तवता नकोय, तुम्हाला भपकेपणा, मोठेपणा ह्या गोष्टीच पाहिल्या जातात. त्याच्यामुळे लोक त्या पद्धतीने. पण मुळात काय पाहिलं पाहिजे, एकतर मुलगा स्वतःच्या पायावरती उभा आहे का, आणि दुसरी गोष्ट त्याचं चारित्र्य काय आहे, त्याची वागणूक कशी आहे, ह्या गोष्टी पाहिल्याच जात नाहीत. चारित्र्याला तर विचारत नाही कोणी की हा माणसाचं वागणं कसं, चारित्र्य कसं. विचारलं जातं की ह्याचं जमीन किती, घर किती, पैसा किती, काय किती, काय किती, बँक बॅलन्स किती आहे वगैरे वगैरे. काही ठिकाणी तर बँक बॅलन्स बघूनच लग्न केली जातात. म्हणजे हे सगळं आहे. त्याच्यामुळे एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे की मुलगा आणि मुलगी हे जर चांगले असतील, दोघंही चांगले असतील ना, तर त्यांच्याकडे काहीही नसलं तरी सुद्धा ते सगळं काही मिळवू शकतात. पण जर याच्यातलं एक जरी नालायक निघालं तरी पण तो संसार सुद्धा टिकू शकत नाही. आणि याचा विचार बाकीच्या लोकांनी केला पाहिजे. अर्थातच शेवटी आपला आपण करावा विचार, तरावया पार भवसिंधू. तर आता अशा पद्धतीच्या घटना ज्या दुर्दैवी घटना आहेत, पाठीमागं पण पुण्यामध्ये घटना घडली, त्यानंतर अजून अशा काही घटना समोर येतात, तर अशा घटना घडू नये त्याच्यासाठी तुमचं काय मत आहे, काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने वागलं पाहिजे आणि काय करायला नको आणि काय करायला पाहिजे हे सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.